Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. वडील स्वर्गीय लक्ष्मणराव यांचा वारसा जपण्यासाठी मी जळकोटसह घोणसी सर्कल जनसेवेसाठी रमण आदावळे काँग्रेसच्या छत्रछायेत प्रवेश. जून ते सोन म्हटल्यागत घोणसी गावचे भूमिपुत्र, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सभापती, काँग्रेसचे निष्ठावंत दलित नेते स्वर्गीय लक्ष्मणराव आदावळे हे 35 वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा केली. ते आज हयातीत नसले तरी जळकोट उदगीर तालुक्यातील जनता त्यांचे कार्याची आठवण काढतातच. याच स्वर्गीय लक्ष्मणरावचे सुपुत्र रमण आदावळे यांनी काँग्रेसच्या जुन्या आठवणीला उजाळा देत त्यांनी जळकोट तालुक्यातील व घोणसी जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलमधील जनसेवेचा वारसा जपण्यासाठी सेवेसाठी काँग्रेस पक्षाचे चन स्वीकारले. त्यांनी आज माजी मंत्री आमदार अमित भैयाचे सह काँग्रेस श्रेष्ठींच्या उपस्थितीत प्रवेश केला. तर जिल्हा परिषद पंचायत समिती घोणसी सर्कलमधून निवडणूक रणांगणात उतरलेल्या व जिल्हा परिषद पंचायतच्या माजी सदस्या शांताताई आदावळे, जिल्हाध्यक्षा शिलाताई पाटीलसह घोणसी गाव जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलमधील विविध गावातील कार्यकर्ते उपस्थित होते. रमण आदावळेंचा काँग्रेस प्रवेश म्हणजे या भागातील जनतेस निश्चितच न्याय मिळणार, कारण हा युवा तरुण सर्व धर्मातील जनतेशी निगडीत जवळीकतेचा असून वडील लक्ष्मणरावांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालणारा रमण येणाऱ्या काळात पक्ष बांधणीसाठी, जनसेवेसाठी यशस्वीच ठरणार ही खात्री जनतेला आहे. रमण आदावळेंच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाबद्दल सर्व जळकोट तालुक्यातील सर्व समाजातून, मुख्यतः जिल्हा परिषद घोणसी सर्कलमधील नागरिक काँग्रेस जनाकडून अभिनंदन होत आहे. तर आमदार अमित भैया व जिल्हाध्यक्ष अभयदादा व काँग्रेस पक्ष प्रवेश दिल्याबद्दल रमण आदावळेंनी सर्वाचे आभार व्यक्त केले.